नमस्कार, Sakshi'sRecipes Marathi आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट अशी होणारी methichi bhaji, तीही एकदम साध्या पद्धतीने. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक मेथीची जुडी घेतली होती, ती व्यवस्थित साफ करून घेतली आहे. आता निवडलेल्या भाजीला आपल्याला 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. इथे मी भाजीला व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले आहे. आता भाजीचे व्यवस्थित पाणी नितळवून तिला एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. इथे मी सर्व भाजी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली आहे व तिला काढून घेतले आहे. फोडणीसाठी इथे मी 4 ते 5 मिरच्या अशा प्रकारे कट करून घेतल्या आहे व लसूण घेतले आहे. लसूण आपण ठेचून घेणार आहोत. इथे मी एका कढाईमध्ये 2 चमचे तेल घातले आहे. तेल गरम झाले आहे. आता यात मी घालत आहे मिरच्या. मिरची आपल्याला व्यवस्थित 1 ते 2 मिनिट तळून घ्यायची आहे. इथे आपली मिरची व्यवस्थित तळली गेली आहे. आता यात मी घालत आहे ठेचलेला लसूण. लसूण देखील आपल्याला 1 ते 2 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. लसूण व मिरची आपले व्यवस्थित तळले गेले आहे. आता यात मी धुतलेली methichi bhaji घालत आहे. इथे मी संपूर्ण भाजी घातली आहे. आता यावर मी चवीपुरते मीठ घालत आहे. मीठ थोडे कमीच घालावे, कारण शिजल्यानंतर आपली भाजीची क्वांटिटी कमी होते, त्यामुळे शक्यतो मीठ कमीच घालावे. आता इथे मी संपूर्ण भाजी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकता मेथीच्या भाजीला किती छान प्रकारे पाणी सुटले आहे. या पाण्यामध्येच आपली methichi bhaji व्यवस्थित शिजली जाते. इथे मी संपूर्ण भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता आपल्याला भाजीला 4 ते 5 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाजीला किती पाणी सुटले आहे. अशा प्रकारे मध्ये मध्ये मिक्स करत आपल्याला भाजीला शिजवून घ्यायचे आहे. 4 ते 5 मिनिटानंतर पुन्हा एकदा भाजीला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता त्या पाण्यामध्येच भाजी व्यवस्थित शिजत आहे. पुन्हा एकदा 4 ते 5 मिनिट झाले आहे आणि तुम्ही बघू शकता भाजीचे संपूर्ण पाणी आटले आहे आणि आपली भाजी एकदम सुकी झाली आहे. पुन्हा एकदा मी भाजीला व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. इथे मी थोडीशी भाजी उचलून बघत आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे भाजी शिजली गेली आहे. एकदम सिंपल आणि क्विक रेसिपी आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.